राईट टू एज्युकेशन कायद्याअंतर्गत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना अद्यापही गणवेश आणि पाठ्यपुस्तके देण्यात आलेली नाहीत. त्यामुळे मुलांच्या भविष्याचा प्रश्न निर्माण झाला असून शाळा सुरू होऊन देखील पंधरा दिवस उलटलेत तरी आमच्या पाल्याकडे पुस्तके नाहीत. ही पुस्तके विकत घेण्याचा खर्च पंधरा हजार रुपये आहे. हा खर्च आम्हाला परवडत नसल्याची खंत पालकांनी व्यक्त केले. यावेळी शाळेने किंवा महापालिका शिक्षण विभाग, ठाणे जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी, जिल्हाधिकारी यांनी लवकरात लवकर मुलांना गणवेश आणि पुस्तके उपलब्ध करून द्यावीत, अन्यथा आम्ही आमरण उपोषण करण्याचा इशाराच यावेळी पालकांनी दिला आहे. नवीन ॲडमिशनसाठी हा विषय न्यायप्रविष्ट आहे, मात्र आमच्या पाल्यांना आधीच या कायद्याअंतर्गत शाळेत ॲडमिशन मिळाली असल्याने त्यांना प्रशासन आणि शिक्षण संस्था सुविधा पुरवत नाहीत. आमच्या पाल्याच्या बालमनावर परिणाम होत असल्याचा आरोप पालकांनी केला आहे.
जे मुलं शिक्षण घेत आहेत आणि आता जो निर्णय जो मुलांचा चालू आहे ते बाकी आहे, पण जे या अगोदर ज्यांनी ॲडमिशन घेतले आहेत, जे म- मुलं आर टी एमधून शिकत आहेत, त्यांना दोन हजार नऊमध्ये आर टी एम जो कायदा पारित झाला होता त्या कायद्याच्या नुसार पाठ्यपुस्तके, गणवेश, बुक्स वगैरे सर्व शैक्षणिक साहित्य मोफत दिलं जातं. परंतु गेल्या वर्षी आम्ही तीन महिने लढा दिल्यानंतर कुठेतरी शालेय प्रशासन जागा झालं आणि काही शाळांनी फक्त ते बुक्स पण दिले होते, गणवेश काय दिले नव्हते. परंतु या वर्षी तर कुठलेही शाळा प्रशासन विद्यार्थ्यांना गणवेश, बुक्स आणि शालेय साहित्य मोफतपणे देत नाहीये. आणि शासकीय अधिकाऱ्यांनी याबाबत व्यव पत्रव्यवहार केला, मुख्यमंत्री साहेबांना पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु याची दखल कोणी घेत नाही. म्हणजे सामान्य माणसांच्या आणि गरिबांच्या वंचित असणाऱ्या मुलांनी शिक्षण घ्यायचं नाहीये का? एक तर तुम्ही कायदा पारित झालेला असताना जर कायद्याचा अवलंब तुम्ही करत नसाल, कायद्याची अंमलबजावणी करत न- नसाल तर या का या खाजगी आणि ज्या आर टीमध्ये शाळा आहेत सरकारी, या शाळेवर कारवाई का करत नाहीत? प्रत्येक वेळेस फक्त असं अं, एक लेटर काढलं जातं. हे लेटर पाहू शकता, आता हे दोन हजार तेवीस आहे आणि हेच लेटर जे आहे हे दोन हजार तेवीस आणि चोवीसला सेम लेटर आहे, पण या लेटरची दाद एकही शाळा प्रशासन घेत देत नाहीये. कारण